माजी आमदार, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी बसस्थानकाबाबत गेली 6 वर्ष मेट्रोने ही जागा ताब्यात घेतली असून सध्याचे बसस्थानक हे वाकडेवाडी या ठिकाणी हलवले गेले. त्यामुळे पुणेकरांना अवांतर रिक्षा भाडे भरून वाकडेवाडीतील बसस्थानकावर जावे लागते. त्यामुळे प्रवाशांमध्ये रोष निर्माण झालेला आहे. तसेच शिवाजीनगर एसटी स्टँडच्या आजूबाजूला असणारे व्यावसायिक देखील हातगाईला आले असून कोरोनानंतर गेली 5-6 वर्ष त्यांना अतिशय जिकिरीची गेलेली आहे. व्यवसाय ठप्प झालेले आहेत. त्यामुळे शिवाजीनगर बसस्थानक हे त्या ठिकाणी लवकरात लवकर मेट्रो व्यवस्थापनाने बांधून द्यावे, अन्यथा काँग्रेस त्याविरोधात आंदोलन छेडणार आहे. तसेच पुणे शहराला लाभलेले 3 मंत्री व 1 केंद्रीय मंत्री यांचे या स्थानकाच्या बांधकामाबाबत कोणती कृती करताना दिसून येत नाहीत. त्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते आता या मंत्र्यांना पुणे शहरात फिरून देणार नाही, असे माजी आमदार व काँग्रेस कमिटी सदस्य मोहन जोशी यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. सदर स्थानकाबाबत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून शिवाजीनगर स्थानकाचे बांधकाम खासगी ठेकेदाराला देण्याचा घाट रचत असल्याचे मोहन जोशी यांनी सांगितले. तरी राज्य शासनाचा तो प्रयत्न आम्ही सफल होऊ देणार नाही, त्या विरोधात प्रखर आंदोलन छेडले जाणार, असेही मोहन जोशी यांनी सांगितले.
आज पुणेकरांबरोबर जी काही फसवणूक केलेली आहे, त्यांनी जे वचन दिलं होतं का मेट्रोचं स्थानक पूर्ण झाल्यानंतर ST स्टँडची जागा जी आहे ती आम्ही अद्ययावत बांधून देऊ, त्याप्रमाणे गेली 6 वर्ष झालेली आहे, लोकांचे हाल होत आहेत. त्याबद्दल त्यांनी जो काही विषय आज घेतलेला आहे त्याबद्दल मोहनदादा जोशी आपल्याला सांगतील. मोहनदादा, काय सांगाल तुम्ही त्या विषयाबद्दल?
शिवाजीनगर ST स्थानक हे सर्वसामान्य पुणेकर नागरिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असं स्थानक आहे. ज्यावेळेला पुणे शहरामध्ये मेट्रो आली त्यावेळेला शिवाजीनगर बस स्थानकाच्या जागी मेट्रोचं स्थानक उभं करण्यासाठी म्हणून मेट्रोने STशी त्यावेळेला करार केला आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाला असं लिहून दिलं होतं की आमचं त्या ठिकाणी मेट्रोचं स्थानक झाल्याबरोबर आम्ही आमच्या खर्चाने त्या ठिकाणी तुमचं STचं स्थानक उभं करून देऊ. 3 वर्षापूर्वी मेट्रोचं स्थानक पूर्ण झालं. आज त्या गोष्टीला पूर्ण होऊन 3 वर्ष झाले. या 3 वर्षामध्ये एका वर्षामध्येच जे शिवाजीनगर ST स्थानक जुना पुणे मुंबई रोडला वाकडेवाडीला अतिशय अरुंद जागेमध्ये वाहतूक कोंडीमध्ये लोकांना पुणे शहरातल्या कुठल्याही नागरिकाला कोथरूडवरून जर तिथं जायचं असेल तर 150 रुपये कमीत कमी STचं रिक्षाचं तिथं त्यांना भाडं द्यावं लागतं आणि STनी जर त्यांना अहमदनगरला जायचं असेल तर 110 रुपये STचं तिकीट आहे. म्हणजे आपल्याकडे जी म्हण आहे ना, तर त्या म्हणीचाच प्रत्यय या ठिकाणी येतो की पुण्यातल्या पुण्यात बस स्थानकाला यायला 150 रुपये आणि अहमदनगरला पोचायला, अहिल्यानगरला पोचायला 110 रुपये. तर हे काय सर्वसामान्य पुणेकरांची जी काही लूट चालवली होती या महायुतीच्या सरकारने, आज भाजपचे आमदार त्या ठिकाणी दुसऱ्या टर्मला निवडून आलेले आहेत. त्यांनी निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी शिवाजीनगर ST स्थानक पुन्हा उभं करू. 3 वर्षापासून सातत्याने काँग्रेस पक्षाने या संदर्भामध्ये आंदोलनं केली होती.
2023मध्ये आम्ही आंदोलन केलं, STच्या अधिकाऱ्यांना घेराव घातला आणि सांगितलं की ताबडतोब तुम्ही हे स्थानक सुरू करा. मधल्या काळामध्ये निवडणुका झाल्या, परत या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं. पुण्यामध्ये भाजपचे केंद्रीय मंत्री आहेत, राज्य मंत्रिमंडळामध्ये 3-3 मंत्री आहेत, महायुतीचे आमदार आहे. असं असताना बाकीची कामं होतात, परंतु सर्वसामान्य पुणेकरांचा जो एक अस्मितेचा प्रश्न आहे, जो दिवाळ्याचा प्रश्न आहे किंवा जो सर्वसामान्य लोकांचं वाहन कुठलं आहे ते काय विमानाने जाऊ शकत नाही. तुम्ही एअरपोर्ट बांधता राजेशाही आणि सर्वसामान्य STच्या प्रवाशांसाठी जर तुम्हाला स्थानक साधं बांधायचं आहे त्यासाठी तुम्ही जो काही हा खेळखंडोबा केलेला आहे आणि भाजपने हा खेळखंडोबा कुणासाठी केला असा प्रश्न पुणेकर विचारतात आहे. आणि म्हणून आम्ही ज्यावेळेला 4 महिन्यापूर्वी पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची काँग्रेसच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आणि सांगितलं की दादा, हे अशा पद्धतीने लोकांचे हाल होतात आहे. त्यांनी आमच्यासमोर मेट्रोचे अधिकारी आणि STचे मंत्री जे होते त्यांना फोन केला आणि सांगितलं की 1 महिन्याच्या आत त्या ठिकाणी स्थानकाचं काम सुरू व्हायला पाहिजे. पावसाळी अधिवेशन झालं, महायुतीच्या एकाही आमदाराला पुणेकरातल्या सर्वसामान्य नागरिकांचा STचा स्थानकाचा प्रश्न महत्त्वाचा नाही वाटत. त्यांचे विषय हे वेगळेच विषय आहेत, त्यांना इंटरेस्ट हा वेगळ्याच विषयामध्ये आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही जी पत्रकार परिषद घेतली, आम्हाला 2 दिवसापूर्वी जी माहिती मिळालेली आहे ती माहिती अतिशय पुणेकर नागरिकांच्यावर अन्याय करणारी आहे. त्या ठिकाणी 98 वर्षाच्या कराराने एका खाजगी विकासकाला ही जमीन द्यायची आणि त्याच्यानंतर मग ते STचं स्थानक बांधून त्या ठिकाणी कोट्यवधी रुपये कमवणार आणि त्या गोष्टीला अजून 5-6 वर्ष जातील. म्हणजे ही काय पुणेकर सर्वसामान्य प्रवाशांची जी दैन अवस्था चाललेली आहे ती ताबडतोब त्या हालापेष्टा थांबली पाहिजे. ताबडतोब शिवाजीनगर ST स्थानकाचं काम सुरू झालं पाहिजे. मेट्रोने दिलेला कराराप्रमाणे त्यांनी स्वतःच्या पैशाचं ते स्थानक बांधून द्यावं, नाहीतर काँग्रेसचे कार्यकर्ते तुम्हाला सोडणार नाही, हा इशारा आम्ही या ठिकाणी देतो.
आता आपण पाहतोय का महाराष्ट्र राज्याचे जे परिवहन मंत्री आहेत ते परिवहन मंत्री देखील वेळोवेळी ST महामंडळाच्या संदर्भात वेगवेगळ्या अशा घोषणा करत असतात, परंतु हे पुणे जिल्ह्यातली जी काही ST महामंडळाच्या ज्या काही जागा आहेत त्या ओस पडलेल्या आहेत. आपण जे विरोधी आमदार असतील किंवा विरोधी संघटना असतील त्या संघटना या ठिकाणी आंदोलन करायला कमी पडत आहेत का, जेणेकरून हे लक्ष तिथं देत नाहीत?
काँग्रेस पक्ष सातत्याने गेल्या 3 वर्षापासून या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आंदोलन करत आहे.
महायुतीच्या सरकारमधल्या मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, यांना सर्वसामान्य पुणेकर प्रवाशांचं हित, त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या याच्यामध्ये त्यांना बिलकुल रस नाही आहे. त्यांना रस जो आहे तो कशा पद्धतीने या ठिकाणी खाजगी व्यावसायिक जे आहेत त्याच्या हितसंबंधातनं आपल्याला आर्थिक नफा कसा मिळेल, हेच एकमेव वन पॉईंट कलमी कार्यक्रम हा महायुती सरकारमधल्या नेत्यांच्या, आमदारांचा आणि मंत्र्यांचा आहे. ही खेदाची बाब आहे आणि म्हणून आज आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी इशारा देतोय की ताबडतोब मेट्रोने या ठिकाणी हे स्थानक उभं करावं.
आपण काय सांगाल, सध्याचं जे सरकार आहे ते सर्वसामान्य जनतेसाठी नाही, परंतु ACमधून फिरणाऱ्या आणि IT पार्कमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठीच काम करत आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
सध्याचं सरकार हे धनिकांचं सरकार आहे, 5 स्टार कल्चरच्या लोकांचं सरकार आहे. त्यांना पुणे शहराच्या विकासाचं काही देणं घेणं नाही. पुणे शहराची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असलेल्या PMPLची आज अवस्था आपण पाहतोय की 7 वर्षामध्ये 8 महाव्यवस्थापक तिथं त्यांनी बदलले आहेत. तिथं या ठेकेदारामध्ये या सरकारला इंटरेस्ट आहे, पण पुणेकर प्रवाशांच्यामध्ये इंटरेस्ट नाही. पुणेकरांच्या वाहतूक कोंडीतनं सुटका करण्याच्या बाबतीत त्यांना इंटरेस्ट नाही. त्यांचा इंटरेस्ट जो काही चाललेला आहे तो धनिकांच्यासाठी, मोठ्या व्यावसायिकाच्यासाठी आणि शासनाच्या जागा त्यांच्या घशात कशा घालता येईल आणि आपल्याला आर्थिक नफा कसा मिळवता येईल हाच फक्त त्यांचा धंदा आहे.
शिवाजीनगर ST स्टँडचं बांधकाम लवकरात लवकर चालू करावं यासाठी आता काँग्रेसची काय भूमिका असणार आहे? आपण ते मेट्रोचं जे काही चालू आहे ते मेट्रो बंद करणार आहात का?
या ठिकाणी पुणेकरांच्या दृष्टीने असलेल्या वाहतूक व्यवस्थेमध्ये मेट्रो येत आहे. मेट्रो बंद करून काय होणार आहे तिथं? जे जबाबदार मंत्री, खासदार, आमदार असतील त्यांच्या गाड्या अडवून आम्ही पुणे शहरामध्ये सर्वसामान्य पुणेकरांना त्रास होईल असं काम कोणी आम्ही काँग्रेस पक्ष करणार नाही. पुणेकर प्रवाशांना न्याय देण्याचं भूमिका त्या पद्धतीचं आंदोलन काँग्रेस पक्ष करेल.
धन्यवाद. हे होते आपले मोहनदादा जोशी. त्यांनी जे काही या शिवाजीनगर ST स्टँडबद्दल जे काही सांगितलेलं आहे, महाराष्ट्र शासनाचे आपले मुख्यमंत्री, पालकमंत्री अजितदादा पवार, तसेच परिवहन मंत्री जे आहेत प्रताप सरनाईक यांनी देखील याच्यामध्ये लक्ष घालावं अशी पुणेकरांच्या वतीने सर्वजण मागणी करतायत. धन्यवाद. Kailas Gaikwad, top news, Pune.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.